काल पुणे शहरामध्ये झालेल्या एका कार्यक्रमामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी एक जाहीर कबुली दिली. कबुली अशी होती की मागच्या काही वर्षामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये, मग पिंपरी चिंचवड असेल, पुणे महानगरपालिका असेल, पी एम आर डी असेल किंवा जे औद्योगिक क्षेत्र आहे याच्यामध्ये राजकीय पक्षाचे, खास करून सत्ताधारी पक्षाची मंडळी कंपन्यांना धमकावतात, त्यांच्याकडूनच नाही का खरेदी केली पाहिजे अशा प्रकारच्या धमक्या देऊन तशा प्रकारचे ठेके मिळवतात. त्याचबरोबर कंपन्यांमध्ये आणि एम I D सीमध्ये दादागिरी चालते अशा प्रकारची एकूण जाहीर कबुली त्यांनी काल दिली. त्याबद्दल त्यांचे मी पुणेकरांच्या वतीने मला आभार मानतो, कारण की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारची कबुली देऊन पश्चाताप व्यक्त करणे ही चांगली गोष्ट असेल. पण त्यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे एक प्रश्न पुणेकरांच्या वतीने मी त्यांना विचारू इच्छितो की या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री अजितदादा जे महायुतीतले एक नका प्रमुख मंत्री आहेत, त्याचबरोबर जे उद्योग व्यवसाय येतात ते एकनाथजी शिंदे यांच्या एकूणच अखत्यारीतल्या मंत्रालयामध्ये येतात. नेमकी दादागिरी कोण करते? सत्ताधारी पक्षाची मंडळी करून या ठिकाणी अशा प्रकारचे ठेके मिळवत आहेत किंवा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना धमकावून जर टेंडर मिळवत असतील तर या संदर्भातली नावं सुद्धा त्यांनी जाहीर करावीत. राज्यातले कुठले मंत्री आणि कुठल्या मंत्र्यांचे पक्ष याच्यात गुंतले आहेत हे एकदा जाहीरपणे सांगा असं मी त्यांना खुला आव्हान देऊ इच्छितो. पुणेकरांनी अकरा वर्ष राज्यात देवेंद्रजी आणि देशात नरेंद्रजी आल्यापासून खूप सहन केलेलं आहे आणि मला असं वाटतं की पुणेकर आता कुठेतरी कडेलोटावर आहेत. खूप सारे व्यवसाय या राज्यातून, खास करून या शहरातून निघून चाललेले आहेत, पर परराज्यात चालले आहेत, ते थांबवा अशी आर्त मागणी मी पुणेकरांच्या वतीने या ठिकाणी माननीय Devendra Fadnavis साहेबांकडे करतो.